सोनसाखळी पद्धतीने चोरी करताना पोलिसांनी आवळल्या सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या. सुमारे पंधरा हजारांची रक्कम आणि घरफोडीचं साहित्य केलं जप्त. मेडिकलमध्ये चोरी करताना सीसीटीव्हीत झाला होता हा गुन्हेगार कैद. नेरळमध्ये एका सराईत चोरट्याला पोलिसांनी नागरिकांच्या सतर्कतेमुळे बेड्या ठोकल्या आहेत. साखळी पद्धतीने घरे आणि मेडिकल दुकाने फोडून चोरी करताना सीसीटीव्हीमध्ये हा गुन्हेगार कैद झाला होता. दक्ष नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या तत्काळ कारवाईमुळे चोराच्या मुसक्या आवळण्यात यश आलं आहे. नेरळच्या निर्माण नगरी येथील डिझाईन पार्क सोसायटीत घरफोडीची घटना घडली असून चोरट्यानं बंद घराचे कुलूप तोडून सुमारे पंधरा हजारांची रोकड लंपास केली होती. या अनुषंगानं पोलिसांनी तपास सुरू असतानाच परिसरातील इतर अनेक घरांमध्ये आणि दुकानांमध्ये चोरी झाल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं असता उपनिरीक्षक भिंगारे, पोलीस अंमलदार साळुंके, पोलीस हवालदार सुरेश मोरे, देवेंद्र शिंगारे, राजाराम पिंगळे, पोलीस शिपाई मनोहर दुम्हारे, प्रसाद पिसाट यांच्या टीमनं धडक कारवाई करत मोहम्मद फिरोज नईम अहमद खान या सत्तावीस वर्षीय चोरट्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तसेच त्याच्या जवळून सुमारे पंधरा हजार रुपयांची रोकड आणि घरफोडीचं साहित्य हस्तगत करण्यात आलं आहे. टीव्ही सेव्हन मराठीसाठी गणेश पवार, कर्जत, रायगड.
त्या दिवशी रात्री सव्वा तीनला मला आवाज आला आणि आवाज आला की मी बघितलं की आवाज कसला येतोय. मग खाली येऊन बघितलं मी, तर मला विचारलं त्याला की कोण आहे बाबा तू? तो बोलला मी सिक्युरिटी गार्ड. मी बोलला सिक्युरिटी गार्ड आमच्या बिल्डिंगमध्ये आहेच नाही. मग त्याला आवाज दिला, तो पळून गेला. पळून गेला तर मी जितूला आवाज दिला, बाहेर आला जितू आणि आम्ही तिथे गेलो आणि झाडीमध्ये तो लपलेला आणि झाडीमध्ये लपलेला. मी त्याला बोललो की बाहेर ये आणि त्याला पकडलं आम्ही आणि ते पोलिसांना कॉल केला आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं.